या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
अशोक चौक पोलीस चौकी समोर 1.5 फुटी ड्रेनेज कामास सुरुवात. अशोक चौक पोलीस चौकी येथून कृष्णा झोपडपट्टी, भावना ऋषी हॉस्पिटल व चिप्पा मार्केट परिसरात पावसाळ्यात नेहमी ड्रेनेज तुंबून ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर वाहत होते. याचा त्रास स्थानिक नागरिकांना होत होता. याची दखल घेऊन सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोद्दुल यांनी मनपा आयुक्त यांना पत्रव्यवहार करून संबंधित अधिकारी यांना प्रत्यक्ष पाहणी करून या परिसरातील व्यथा मांडली. या परिसरात अनेक वर्षापासून 6 इंची ड्रेनेज पाईपलाईन असल्याने आजूबाजूच्या परिसरातील पाणी याच ठिकाणी येत असल्याने ड्रेनेज तुंबून ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर वाहत होते. तुंबणे कायमस्वरूपी बंद व्हावे यासाठी निरंजन बोद्दुल यांनी 1.5 फुटी ड्रेनेज पाईपलाईन मंजूर करून घेतले. या कामाची प्रत्यक्ष सुरुवात आज मंगळवार दिनांक 7/1/2024 रोजी ड्रेनेज पाईपलाईन कामास सुरुवात झाली. या पाईपलाईनचे या भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने पूजन करून कामास सुरुवात करण्यात आली. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅश अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा.